नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत भेंडीमध्ये अंड ओतून अशी एक मस्त रेसिपी की अगदी भेंडी न खाणारे सुद्धा हट्टाने मागून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी खायला बरीच लोकं टाळाटाळ करतात, पण तुम्हाला माहिती आहे का, भेंडीमुळे आपली पचनसंस्था सुधारते, साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या लोकांनी तर भेंडी खाल्लीच पाहिजे. भेंडीचं पाणी पिणे सुद्धा या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरतं. शिवाय यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास सुद्धा मदत करते. तर सर्वात आधी ही भेंडी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी भेंडी धुवून घेतलेली आहे व आता भेंडीचा कलर पहा, एकदम हिरवागार झालेला आहे, एकदम फ्रेश ताजी टवटवीत वाटते. आता यानंतर भेंडी स्वच्छ पुसून चिरून घेऊयात. तर इथे मी भेंडी चिरून घेतलेली आहे. तर इथे भेंडी आपल्याला जशी आवडते तशी आपण चिरून घेऊ शकतो. म्हणजे कोणाला मोठी भेंडी आवडते तर कोणाला छोटी चिरलेली आवडते. तर इथे मी अशी मीडियम साईजमध्ये ठेवलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवूया. यानंतर इथे दोन अंडी घ्यायची. तर अंडी आपण एका वाटीमध्ये फोडून घेऊयात. तर इथे मी अंडी वाटीमध्ये फोडून घेतलेली आहे. आता यानंतर ही अंडी एका विस्कने किंवा चमच्याने अशा पद्धतीने फेटून घ्यायची. तर मी इथे काटे चमचा वापरलेला आहे. काटे चमच्यामुळे अंडी फेटायला खूपच सोपं जातं. तसेच अंडी एका मोठ्या बाउलमध्ये फोडून घ्यायची, म्हणजे फेटायला अगदी चांगलं जमतं. तर आता इथे अंडी फेटून झालेली आहेत. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दोन पळी म्हणजेच दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल थोडे गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची व मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची, ती सुद्धा चांगली अशी तडतडली पाहिजेत. कढीपत्त्याची पाने चिरून घालायची, म्हणजे याची चव या रेसिपीमध्ये अजून उतरते, म्हणजे अजून छान लागतात. त्यानंतर मीडियम साईजचे दोन कापलेले कांदे घालायचे. तर कांदा मी इथे थोडासा मोठा कापून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर कांदा बारीक किंवा उभे काप मारून घेतले तरीही चालेल. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर आता हलका फिक्कट गुलाबी कलर आलेला आहे. आता यानंतर दोन चिमूट म्हणजेच पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा व छोटा पाव चमचा हळद घालायची. आता घातलेले सर्व मसाले एक मिनिटभरासाठी या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मसाले अगदी टेस्टी लागतात. हवं तर यामध्ये आपण धनापूड व जिरापूडसुद्धा वापरू शकतो, पण आज आपण इथे अगदी साध्या पद्धतीने बनवत आहोत. तर आता यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचा. तर टोमॅटो इथे थोडासा बारीक चिरून घालायचा, म्हणजे रेसिपीमध्ये अगदी तो टेस्टी लागतो. तर टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचा.
आता यानंतर चिरून ठेवलेली भेंडी यामध्ये घालायची. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे, अजिबात कुठेही वाढवायची नाही. यानंतर भेंडी आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर जितकी आपण भेंडी तेलामध्ये परतून घेऊ तितकी ती चवीला खूपच छान लागते व भेंडी चांगली भाजून घेतल्यामुळे ती अजिबात चिकट होत नाही. तर आता भेंडी चांगली मऊ पडेपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायची व त्यामुळे घातलेले मसाले सुद्धा भेंडीमध्ये चांगले मिक्स होतात. भेंडीमध्ये कॅल्शियम व व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या हाडांसाठी सुद्धा ते चांगलं असतं. विशेषतः लहान मुलांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. पण लहान मुलं भेंडी खायला नाही म्हणतात, तर त्यावेळेला त्यांना अशी रेसिपी आवर्जून द्यावी. भेंडीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे ते आपल्या त्वचेसाठी सुद्धा चांगली आहे. तसेच यामध्ये फोलेट असतं, त्यामुळे गर्भवती महिलांना तर भेंडी आवर्जून दिली जाते. तर इतकी पौष्टिक असलेली ही भेंडी खायला मात्र कोणाला आवडत नाही, पण ज्यावेळेला आपण अशी रेसिपी बनवू ना तेव्हा सर्वजण अगदी हट्टाने मागून खातील, इतकी टेस्टी ही रेसिपी बनते. तर अजून आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही, तर आता चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा इथे मीठ घालायचं व पुन्हा एकदा ही भेंडी चांगली परतून घ्यायची, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. तर भेंडी आपण इथे बऱ्यापैकी भाजून घेतलेली आहे, पण भेंडी आपल्याला इथे पूर्ण शिजवूनच घ्यायची आहे. तर आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी असंच बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. तर भेंडी शिजायला वेळ लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनिटातच इथे भेंडी शिजून तयार होते, कारण ती आपण आधीच भाजून घेतलेली होती. तर आता दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर हे पहा, भेंडी अजूनच मऊ दिसते, म्हणजे भेंडी एकदम मिळून आलेली आहे. आणि हे पहा, भेंडी इथे चांगली शिजलेली सुद्धा आहे. तर अशी भेंडी आपल्याला इथे पूर्ण आधी शिजवून घ्यायची आहे. आता यानंतर फेटून ठेवलेलं अंड्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये ओतायचं. तर इथे पाव किलो भेंडीसाठी आपण दोन अंडी मिक्स केलेली आहे. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे, किंवा आपल्याला हवं असेल तर आपण इथे अजून अंड्यांचं प्रमाण वाढवू शकतो. आता यानंतर एका चमच्याने ही अंडी या भेंडीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे भेंडी चांगली परतवत राहायची, हे अंडी यामध्ये आपोआप मिक्स होतात. तर सुरुवातीला हे आपल्याला खूप ओलं व चिकट वाटेल, पण जसं आपण परतवत राहू म्हणजे जसं हे गरम होईल तसं हे कोरडं होईल आणि अगदी छान तयार होईल. तर आपल्याला हे एकसारखं परततच राहायचं आहे, नाहीतर काय होतं, जे अंडी फेटून घातलेली आहेत ना ते तळाला लागू शकतात व जर ही अंडी करपली तर भेंडीमध्ये वास यायला लागतो आणि ही रेसिपी अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे हे आपल्याला एकसारखं परतवत राहायचं आहे. तर अंड्यांमध्ये सुद्धा प्रोटीन्स असतात आणि मुलांसाठी तर अंडी खूपच चांगली असतात आणि मुलं ते आवडीने सुद्धा खातात, पण भेंडी आवडीने खात नाहीत. त्यामुळे जर अशा दोन पौष्टिक गोष्टी एकत्र बनवून दिल्या तर ते अजूनच पौष्टिक होईल व मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, घरातील सर्वजण अगदी आवडीने मागून खातील.
व तुम्हाला अगदी पुन्हा पुन्हा बनवायला सुद्धा सांगतील, इतकी ही मस्त टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आता यानंतर यावरती मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं, म्हणजे घातलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये चांगली मिक्स होते. तर आता कोथिंबीर चांगली मिक्स झाल्यानंतर यावरती पुन्हा झाकण ठेवायचं व एक मिनिटभरासाठी बारीक गॅसवर हे असंच ठेवून द्यायचं. तर आता एक मिनिटभरानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर हे पहा, काय मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. पुन्हा एकदा याला थोडंसं परतून घ्यायचं. तर आपली इथे ही भेंडी व अंड्याची एकदम वेगळी अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर हे पहा, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं हो ना. अगदी मस्त अशी ही अंड्याची भुर्जी तर तयार झालेली आहे, तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. तर या भाजीचा घमघमाट अगदी घरभर पसरलेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊयात. तर हे पहा, पौष्टिकतेने भरलेली काय सुंदर दिसते ही भाजी हो ना, आणि इतकी टेस्टी लागते ना, अगदी दोन भाकरी किंवा चपाती यासोबत नक्कीच जास्त खाल आणि एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, इतकी गॅरंटी आहे. आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळे आवडीने खातील आणि हट्टाने मागून खातील. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. बनवायला सुद्धा खूप सोपी आहे, अगदी सोपी रेसिपी सांगितलेली आहे. शिवाय कमी वेळेत बनते, कमी साहित्यात बनते आणि घरच्या साहित्यात बनते. शिवाय खूप पौष्टिक आहे आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे. तर एकदा नक्की करून पहा व मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.